मेट्रो स्टेशनचं काम सुरू असताना तरुण खाली कोसळला. वीस वर्षीय तरुणाचा बाराव्या मजल्यावरून खाली पडून मृत्यू झालाय. अंधेरी जेबी नगर भागातील ही घटना आहे. तर अंधेरी पूर्वेत जेबी नगर मेट्रो स्टेशन खाली सहार प्लाझाच्या शेजारी नवीन इमारतीचं बांधकाम सुरू असताना इमारतीच्या बाराव्या मजल्यावरून वीस वर्षीय मजूर खाली पडला. यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडलेत. चेतन.
जगदीश, ही घटना जी आहे ही अंधेरी पूर्वेतील जेबी नगर मेट्रो स्टेशनच्या खाली असलेल्या सहार प्लाझाच्या शेजारी एका नवीन इमारतीचं बांधकाम सुरू आहे, त्या ठिकाणची ही घटना जी आहे ती आहे. आणि या इमारतीच्या बाराव्या मजल्यावरून एका वीस वर्षीय मजूर जो आहे तो खाली पडला आणि यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना जी आहे ती काल संध्याकाळी घडलेली आहे. संध्याकाळी लगभग सहा साडेसहाच्या सुमारास ही घटना घडली असून यात वीस वर्षीय शदाब या त्या इमारतीमध्ये इलेक्ट्रिक सुपरवायझर म्हणून काम करत असल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते आहे. घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन शदाबची जी बॉडी आहे ती शवविच्छेदनासाठी कूपर रुग्णालयात दाखल केली होती. सध्या एमआयडीसी पोलिसांनी एडीआर जो आहे तो या प्रकरणात दाखल केला आहे आणि मुलां मुलांनी आत्महत्या केली आहे की मुलाची हत्या झाली आहे या संदर्भात एमआयडीसी पोलीस जे आहेत ते अधिकचा तपास करतायत. जगदीश.
जी, धन्यवाद चेतन दिलेल्या माहितीबद्दल.